मी 13 वर्ष काम करते, पण अशी एकही बाहुली माझ्या घरी आली नव्हती. मला एकही नॉमिनेशन मिळालं नव्हतं. मला नॉमिनेशन मला मिळून लिस्टमधलं माझं नाव काढलं गेलेलं मी पाहिलेलं आहे. नॉमिनेशन फॉर्म मी भरलेला आहे प्रोडक्शनकडून सगळ्या आर्टिस्टची नावं देताना, आणि नंतर का तर माझं अक्षर चांगलं आणि नंतर माझं त्यातनं नाव काढलं गेलेलं आहे हेही मी अनुभवलं आहे. त्यामुळे मला त्या बाहुल्यांची किंमत खूप जास्त आहे आणि गेल्या वर्षभरात माझ्याकडे अशा 6 की 7 बाहुल्या आल्यात. सो I am extremely म्हणजे ग्रेटफुल म्हणेन मी. मला प्राऊड असं म्हणजे मला ॲक्च्युली एक्सप्रेस नाही करतायत, पण मी एवढंच सांगेन की मी इतकी वर्ष ज्याची वाट बघितली, ज्याच्यासाठी मी मेहनत, म्हणजे तेव्हाही मी तितकीच मेहनत करत होते, आजही मी तितकीच करते, रादर त्यापेक्षा जास्त करते, पण त्याचं कुठेतरी कोणीतरी नोटीस करतंय. सो तीच माझ्यासाठी एक खूप मोठी पावती आणि खूप मोठी बाहुली ती आहे की कोणीतरी नोटीस करतंय मला आणि मी इतकी मेहनत करत होते तर ॲटलिस्ट त्याचं चीज होतं आहे. त्यामुळे ह्या बाहुल्या खूप महत्त्वाच्या आहेत माझ्यासाठी.